न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
युवा नेते रोहित वाकचौरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रम राबवून संपन्न झाला. लोकनेते खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित युवा नेते रोहित वाकचौरे यांच्या अभिष्टचिंतनाच्या निमित्ताने shrirampur आणि संगमनेर येथे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी shrirampur येथील टिळक वाचनालय या ठिकाणी बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, shirdi लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, सौ सरस्वती वाकचौरे, युवा नेते रोहित वाकचौरे, सौ पूजा वाकचौरे, सौ सीमा वाघ, सौ डॉक्टर श्वेता भामरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
वाढदिवसाचा केक कापून आपण या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहोत. आदरणीय प्रभारी महानगर. अतिशय आनंदी क्षण रोहित दादा.
या प्रसंगी shrirampur विधानसभेचे हजारो कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, हजारो हितचिंतक, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आदींच्या उपस्थितीत भव्य दिव्य वाढदिवसाचा सोहळा साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम रोहित दादांना मी सर्व मानव आश्रमातर्फे भरभरून शुभेच्छा प्रदान. दिवसाच्या संपूर्ण रक्तदान संघाच्या वतीने आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो. सावलीसारखी माऊली, सावलीसारखी माऊली आमची आदरणीय ताई आमच्या नेहमी दादांच्या पाठीशी. साई अर्पण फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ सरस्वती. टाळ्यांच्या गजरात आपण संपूर्ण संघाकडून शुभेच्छा प्रदान करतो. भगवान श्री कृष्ण चक्रवर्ती महाराज. प्रभावतीताई धोंडे पाटील हे रोहित रोहित दादांच्या सर्वांना सर्वजणांकडून नम्रतेने विनंती आहे, त्यांना आदरणीय रोहित दादांचा सन्मान या ठिकाणी दादा साहेबांचा सन्मान करायचा.
लावून धरताना, त्यांची जोपासना करताना मी त्यांना दहा वर्षापूर्वी स्वतः त्यांच्या शेतीत जाऊन भेटलो होतो. कारण त्या कॉर्नरला कोपऱ्यावर त्यांची ती छोटीशी शेती आहे, तिथं ती सगळी ती बियाण्याची जोपासना करतात. आणि तोच मनात उद्देश धरून आमचा त्रिमूर्ती ॲग्रीटेक नर्सरी हा व्यवसाय आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा त्यांचा केलेल्या कामाचा हे धरून आम्ही तो व्यवसाय सुरू केला. दादा रोहित दादा एक असं नेतृत्व या तालुक्याला लाभलेलं आहे. कारण जसं आज आपण जसं पहिला फॉर्म भरला तेव्हापासून वाकचौरे साहेबांना जो जो भेटायचा तो म्हणजे साहेब तुम्ही निवडून आलेले, त्याच कारण त्यांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे रोहित दादा त्यांच्या पायावर पाय ठेवून कधीही फोन केला तरी दादा त्या कामासाठी हजरच असतात. आणि ही जी टीम आहे त्यांची, त्यांच्या आम्ही जे सगळे टीम वर्क करतो त्यांचं, तर खरोखर दादाचं वाखाणण्याजोगं आहे की तालुक्यात म्हणजे कुठलाही नेता एवढं फिरला नसेल एवढे दादांनी या तालुक्यात कष्ट घेतलेले आहे. तेव्हा परत एकदा मी तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने दादांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज, बेट सवारा महंत रामगिरीजी महाराज, सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप अनंत शुभेच्छा देतो. आणि दया
बीज माता राहीबाई पद्मश्री राहीबाई कोपरे कोपरे म्हणजे सांगायचं विशेष म्हणजे रोहिता दादा वाकचौरेंचा वाढदिवस आहे, पण साहेबांनी बोलवलं कोणाला अध्यक्ष म्हणून, तर एक सर्वसामान्य घरातून स्वकर्तृत्वाने एक कुठलाही शैक्षणिक पार्श्वभूमी नसलेल्या आणि पद्मश्री पर्यंत मजल मारलेल्या राहीबाईंना त्या बीजमाता आहे. म्हणजे त्यांच्या तुम्ही बघा त्यांच्या तिथे जाऊन त्यांनी उत्तम प्रकारे संग्रह केलेला आहे गावरान अशा बीजांचा. हे काम म्हणजे छोटं काम नाही, हे एका गृहिणीला सुचलेलं खूप मोठी गोष्ट आहे. आपण ऍग्रिकल्चर कॉलेज वगैरे करतो तरी आपण काय करायचं आपल्या पुढे प्रश्न असतो. एका गृहिणीने हे खूप मोठं पाऊल उचलून पद्मश्री पर्यंत मजल मारली आणि साहेबांनी त्यांचा आदरांजली सन्मान म्हणून रोहित दादा वाकचौरेच्या वाढदिवसाला त्यांना साहेब, तुम्हालाही मनात तुमचेही मनपूर्वक आभार. ही गोष्ट आदर्श घेण्यासारखी आणि कुठलीही उलटवाणी न करता रक्तदान, प्रौढ वयोवृद्ध व्यक्तीसाठी सर्व सर्व रोग निदान शिबिर ठेवलं. आणि आज पावसाळ्यात काय आहे, कुठलंही बीज लावलं, कुठलंही रोप लावलं तर वाट न घालता ते रोपतं. आणि सुद्धा शेतकरी या वेळेस जागृत असतो की आपण थोडे वेळ लावले पाहिजे, भोपळा, दोडके, गिरगे किंवा गवार, हे पावसाळ्याचे झाडं पटकन आणि चिंच, वड, पिंपळ सावली देणारे झाड. आज साहेबांनी वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सर्वांना चिंचेची रोपे दिलेली आहे. निश्चितच आपण ती लावा. उत्साहाच्या भरात फक्त रोप घरी घेऊन जाण्यापेक्षा रोप लावलं तर वर्षभरात ते किती मोठं होतं ते पहा. पुढच्या आठ दिवसाला आठवण राहील, पाच दिवसाला आठवण राहील पाहिजे. त्या साहेबांनी आपल्याला हे रोप दिलं होतं. म्हणजे काय, झाड लावणं म्हणजे त्याचे खूप फायदे. फळाबरोबर सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला कोरोना सगळ्याला ऑक्सिजन. त्यामुळे ही विदायक गोष्ट त्यांनी केली, याबद्दल त्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार.
दुकानवाले खुश झाला, कंपनीवाला खुश झाला, पण मी सगळ्यांना म्हणजे तुम्हाला कधी ना कधी तुम्हाला याच्यातच वळावं लागेल. आणि आता मोठमोठे डॉक्टर लोक माझ्याकडे शिकायला येतात, बेसावलीवाले लोक येतात, कृषी सेवक येतात. मी कधी शाळेची पायरी नाही येत, पण आता रोज एका कॉलेज मला नेतात. का हा सगळा अनुभवातला भाग आहे आणि हे काम सगळं अनुभवातूनच केलं. मग मला असं म्हणायचंय का आपल्याला जर पुढची पिढी चांगली करायची असेल तर तुमच्यासारखीची मदत केली पाहिजे, तरुण पिढीने हे काम पुढे गेलं पाहिजे. आपण काय खातो काय नाही खात याचा सुद्धा विचार केला पाहिजे.
आसपासच्या पुण्यभूमीतील उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि प्रामुख्यानं ज्यांना निबंध स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहण्याचे विद्यार्थी, त्यांचे पालक, रक्तदान करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी या ठिकाणी वृद्ध माता पित्यांची किंवा गरजू बांधवांची इथे तपासणी करून सेवा करण्याची जी संधी दिलेली आहे ती धुळे हॉस्पिटल आणि याचं संयोजन करणारे आमचे मित्र गौरव नरेंद्र सोनवणे, सर्व आता त्यांचे नाव घेत असतो, सगळ्यांचीच घ्यायला पाहिजे. सगळेच कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सगळेच नेते, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी आणि प्रमुख खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाला जी खरी शोभा वाढवली त्या आपल्या आमच्या अकोले तालुक्यातील तत्वश्री आदर्श माता, आदर्श गृहिणी आणि आदर्श शेतकरी यांनी खऱ्या अर्थाने शोभा वाढवली. आणि त्यानंतर थोडं उशीर आलं आपल्या आता नेते हो सर्व सर्व या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नावाची आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाची चर्चा होते अशा बोलण्यामध्ये सर्वांची मदत जिंकणार आहे. युट्यूब सारेजण पाहत आहेत त्यांची महाराष्ट्रामध्ये त्यांच्या भाषणाची आणि त्यांच्या भाषणाची उत्सुकता असते या त्यांची या ठिकाणी उपस्थिती त्यामध्ये त्या निमित्ताने या दोन्ही भगिनीचे अत्यंत मनापासून आभार मानतो. तर म्हणजे या ठिकाणी कोपरे त्यांनी सांगितलं की हा जीव या पंचभू पंचभू माता म्हणजे पंच त्या याच्यावर पंचमहाभूते म्हणजे हवा, पाणी, जमीन या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे वाक्यामुळे हा जीव बनलेला आहे. पण या जगामध्ये आणि देशामध्ये जो अत्याचार आणि अन्याय मानव करतोय, खऱ्या अर्थानं तो त्यांनी आपल्या अडाणीपणातून आपल्या कार्यकर्तृत्वातून माणूस शिकलेला पाहिजे नाही, आपल्या अडाणी जरी असल्या लिहिता वाचता येत नसलं तरी त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून जर माणसाला जर आता भविष्यामध्ये जर जगायचंच असेल, आता मुक्त जगायचं असेल तर विचारा भविष्यासाठी जे अन्न पाणी ते दूषित न केलं पाहिजे, जे आपण प्रदूषित केलेलं आहे. जमीन त्यांनी सांगितली जमीनची माती, जे मातीमुळे आपण जगतो, त्याच्यामध्ये पीक येतं, धान्य येतं म्हणून आपण जगतो, ती माती आपल्या या वेगवेगळ्या प्रकारच्या खतांनी ती जमीन नाफेड केली, दूषित केली, रोगट केली, हे सांगण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे ऐकण्याचं काम आपण केलेलं आहे. हे ऐकलं तरी मला आपण आपण स्वतः चांगले जगण्यासाठी निश्चित राहू, आजारमुक्त राहू. मी त्यावेळी पोपटरांचे अत्यंत नम्र भावाने मी आभार मानतो. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी तर ते रोहितचा वाढदिवस त्यांच्या साजरा करण्याची भूमिका घेतली, त्यांचे मित्र असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, या सर्व महाविकास आघाडीच्या सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी मनोभावे आभार मानतो. त्याचप्रमाणे मित्रमंडळ असेल किंवा साधक असेल किंवा आपले सूरज असेल, आमचे सर असतील, सगळे जे मंडळी स्वतः यांनी हा पुढाकार घेऊन कार्यक्रम घडवलेला आहे. इथल्या सर्वांच्या सर्वांचे कार्यक्रम सर्वांचे नाव घेण्यासारखे आहेत. सर्वांचे सर्वांचे गजानन पाटील आता आलेले मनापासून मी आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये खरं म्हणजे मी या ठिकाणी आता ही संधी पण घेतो की आपला माणूस आपल्यासाठी ही भूमिका घेऊन मी आलो. दोन हजार नऊ ते चौदा आपण मला ही संधी दिली आपली सेवा करण्याची, परंतु ही सेवा माझ्या हातून अशीच त्याही पेक्षा दहा पट चांगल्या प्रकारे घडो. आपल्या सुखाच्या सुखाच्या जीवनासाठी हा आपला माणूस सतत दिवस राहावं, प्रयत्नशील राहावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि हा माझा निर्णय म्हणजे माझा माझा विषय आपल्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. आणि भविष्यामध्ये परमेश्वराला देखील प्रार्थना करतो की माझ्या हातून या सर्व जनता जनार्दनाची खूप खूप चांगल्या प्रकारची सेवा करो, ही सतत शेवटच्या श्वासापर्यंत घडत राहो अशी पण प्रार्थना करतो. आपल्या सर्व मतदारांची या निमित्तानं तालुक्यातील आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी लहान कार्यकर्त्यांना मनापासून आभार मानतो. या निमित्तानं मी संधी घेतो, आमच्या भगिनी असतील, मुले असतील आणि सर्वांना देखील या निमित्तानं शुभेच्छा देतो. भावता भविष्यामध्ये आपल्याला भावना भविष्यामध्ये निश्चितपणाने फलद्रूप व्हाव्या अशी देखील परमेश्वराला प्रार्थना करतो. माझ्या पावलावर पाऊल ठेवून त्याने देखील आपली अशी सेवा निरपेक्ष भावनेने सेवा ही कशी करायची, साधू संत हे निरपेक्ष भावनेने करतात, काही म्हणावं काही करावं अशीच भावना निरपेक्ष भावना संपूर्ण मनामध्ये ठेवली तशी सेवा त्यांच्या हातून घडत राहो असे देखील परमेश्वराला प्रार्थना करतो.
यावेळी वृक्ष वाटपाचा सोहळा आयोजित करण्यात आला. तसेच शहर आणि ग्रामीण भागात अनेक ठिकाणी वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच या कार्यक्रमावेळी परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून श्रीरामपूरकरांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी भव्य महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या रक्तदान शिबिरात महाविकास आघाडीच्या वतीने अनेक तरुण कार्यकर्ते, रक्तदाते यांनी सहभाग घेतला.
मी पी आर ओ संगमनेर मेडिकल हॉस्पिटलकडनं आलो आहे. माननीय आता रोहितदादा वाकचौरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला इथं बोलवलेलं आहे. इथं आपण जे तपासण्या करणार आहोत शिबिरामध्ये, तर शिबिरामध्ये आपण एक प्रत्येकाला एक पेशंटला येणाऱ्यांना आपण फाईल देतोय मेडिकल हॉस्पिटल. त्यामध्ये त्यांचा blood pressure, blood sugar level, गरज पडल्यास ई सी जी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं कन्सल्टेशन त्यांना असणार आहे. ई सी जी आपण या ठिकाणी फ्री उपलब्ध त्यासोबत आपण इथे मेडिकल हॉस्पिटलला एक प्रिव्हिलेज कार्ड देतो. त्या कार्डचा उपयोग असा आहे की चेकअपला येणारे कोणतेही व्यक्ती असेल किंवा त्यांचे घरातले कोणी आजारी पडले, मेडिकल हॉस्पिटलला काही ट्रीटमेंट त्यांना घ्यायची असेल तर मेडिकल हॉस्पिटल एक कार्ड घेऊन आले असेल की माझा नंबर येतात, फोन करून आले तर त्यांना संबंधित डॉक्टर जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत आपल्याकडे पूर्ण वेळ त्यांच्याकडे त्यांची ओपीडी फ्री होणार आहे. त्यानंतर त्यांचा काही रक्तलघवीच्या काही तपासण्या सांगितल्या तर त्याला वीस टक्के सवलत या कार्डनुसार असणार आहे. आणि घरामध्ये कोणी आजारी पडलं त्यांना घेऊन आले, आता पेशंट आपल्या इथे नाही आहे पण आपण कोणी आला तर घरच्यांना जर तिथं हॉस्पिटलला आणलं मग ओपीडी तर फ्री होईल, प्लस ईसीजी वगैरे करण्याची गरज जरी डॉक्टरांना तिथं वाटली ईसीजी तिथे फ्री होणार आहे. तसं मेडिकल हॉस्पिटलला आपल्या सर्व प्रकारचे इन्शुरन्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले योजना आपल्याकडे आहे. त्या योजनेमध्ये आपल्याकडे अँजिओप्लास्टी, पेसमेकर, हृदयाला छिद्र असलं, त्यानंतर मुतखडा, prostate, bypass surgery, fracture, valve replacement हे सर्व ऑपरेशन आपल्या मेडिकल हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत होतात.
shrirampur संगमनेर येथील अनाथ आश्रमातील अंध आणि अपंग मुलांना गरजेच्या वस्तू आणि खाऊचे वाटप करण्यात आले. shrirampur येथील वार्ड नंबर दोन मधील मुस्लिम बांधवांच्या वतीने देखील युवा नेते रोहित भाऊसाहेब वाकचौरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
एकदम छान झाला आणि आज वाढदिवसानिमित्त जे काही सामाजिक उपक्रम घेण्यात आले, blood donation camp, free health checkup, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वृक्ष वाटप, वृक्ष रोपण जे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले जवळपास समयामध्ये, तर ते करून चांगलं वाटलं. अनेक लोक आले विविध पक्षातून आणि विविध क्षेत्रातून, ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद प्रेम दिले, त्यांचे मी मनापासून आभारी आहे. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद.
आता पुढं काय नियोजन आहे तुमचं? विधानसभेची तयारी काही?
ही आता हा तसं म्हटलं तरी चालेल, विधानसभेसाठी आता मी तयारी सुरू केली आहे श्रीरामपूरमधून आणि जे जनसंपर्क कार्यक्रम दौरे आता चालू केले आहेत आणि प्रयत्न सुरू आहेत.
श्रीराम श्रीरामपूरच्या जनतेकडून काय अपेक्षा आहे तुमची?
तर आता जे प्रेम, आशीर्वाद, आपुलकी आणि साथ सहकार्य जे आदरणीय आमचे वडील खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना त्या shrirampur तालुक्याने दिले आहे, देत आहे, असंच प्रेम, आपुलकी, साथ, सहकार्य, आशीर्वाद मला त्यांनी द्यावे आणि जनतेची सेवा करणं आणि सर्वसामान्य जनता, गोरगरीब जनता, त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांना न्याय मिळवून देणं, आपल्या shrirampur तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं हे आदरणीय खासदार वाकचौरे साहेबांचं आणि माझं ध्येय आहे, स्वप्न आहे.
यावेळी लोकमान्य टिळक वाचनालय येथे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विविध तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळाच्या वतीने आभार मानण्यात आले. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.